चला नमस्कार ताईनो दादा नमस्कार. अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. ज्या महिलांना पैसे मिळाले नाही त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेचा तुमचा जो तिसरा हप्ता मिळाला नव्हता काही महिलांना, लाखो महिला होत्या, 1500 रुपये असतील, 4500 रुपये असतील, काही महिलांना 1 रुपया नव्हता मिळाला. त्या महिलांसाठी अतिशय महत्त्वाची गुड न्यूज आहे, खुशखबर आहे. जमा सर्व महिलांना पैसे होणारे तिसरा हप्ता स्वतः मुख्यमंत्री त्याचबरोबर मंत्री आदिती तटकरे सांगितलं. आणि तुम्ही जर वरचा स्क्रीनशॉट पाहिला असेल तर इथं 1500 रुपये क्रेडिट झाले. आजची तारीख आहे 1/10/2024, दिसतंय की इथं 8:46:13, म्हणजे लक्ष बँक ऑफ बडोदा, कुठल्याही बँकेमध्ये पैसे येत आहेत, फक्त तुमचा आधार सीडिंग एकदा आहे का चेक करा. अनेक वेळा आणि युद्ध पातळीवर तुमचं काम सुरू आहे, रात्रीच्या 10:30 वाजेपर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्याच्यामुळे आता सुद्धा पैसे जमा झालेले आहेत, सकाळी सुद्धा पैसे जमा झाले होते. ज्या महिलांना आजचा शेवटचा दिवस आहे, आजच सगळ्या महिलांना पैसे मिळणार आहेत. त्याच्यामुळे पैसे जर आले नसेल तर पटकन दिवशी कमेंट करा की पैसे आले नाही, तुमचा जिल्हा आणि तालुका त्याची सुद्धा कमेंट करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये या व्हॉट्सअपची लिंक आहे, टेलिग्रामची लिंक आहे, व्हॉट्सअपचं चॅनल आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तिथं जॉईन करा. ज्या महत्त्वाच्या अपडेट असेल तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवले जातात. ठीक आहे. हा, या संदर्भात तुम्ही जर पाहिलं असेल तर अत्यंत महत्त्वाचे अपडेट, पैसे आता आणि आजच जमा होणार आहे. तर तुम्ही जर पाहिले असेल हे स्क्रीनशॉट, लाडकी बहीण योजना पैसे येण्यास सुरुवात झाली, दुसरा टप्पा सकाळी पैसे सर्व महिलांना जमा झालेले आहेत. आता सुद्धा त्या ठिकाणी महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले. हा सकाळचा स्क्रीनशॉट तुम्ही पाहिला असेल, 1500 रुपये तुमच्या खात्यात क्रेडिट झाले, क्रेडिट आहे 1500 रुपये. तुमचा अकाउंट नंबर आहे बघा इथं ABPCR मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री नाव दिसतंय. टोटल तुमचं जे बॅलन्स आहे ते बॅलन्स इथं दिलेलं आहे. तर लक्षात असू द्या, हे जे बॅलन्स आहे हे त्या व्यक्तीचं वैयक्तिक बॅलन्स आहे, त्याच्यामुळे तिथं लक्षात असू द्या, आपल्याला काय अधिकार नाही, परंतु त्यांच्या खात्यामध्ये पैसे किती जमा झाले ताई दादांनो, तर 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा झाले. तुमचा अवेल जे बॅलन्स असेल ते हरकत नाहीये. त्याच्यानंतर इथं जर पाहिजे तर आजची तारीख इथे 1/10/2024 दिसतंय की इकडं 8:46:13 तुमच्या खात्यात पैसे झाले. बँक ऑफ बडोदा आहे, बँक ऑफ बडोद्यामध्ये पैसे जमा. दुसरी बँक बघा, त्याच्यानंतर दुसरी बँक आहे, इथं जर पाहिलं असेल तुम्ही दुसरी बँक बघून घ्या. 1500 रुपये क्रेडिट झाले. किती झाले बाबांनो? 1500 रुपये तुमच्या खात्यात झाले. जर तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर पटकन दिवशी कमेंट करा, पैसे खात्यामध्ये जमा झाले नसेल त्या सर्व महिलांना 1500 आले, तुम्हाला मिळाले का? आता ज्यांना 1500 मिळाले या ताईंना 3000 ऑलरेडी मिळाले होते, आता 1500 मिळाले. किंवा तुम्ही सप्टेंबरमध्ये नवीन फॉर्म भरला असेल तुम्हाला 1500. बघा 11:23 सकाळी हा पैसे जमा झालेत आणि आता सुद्धा तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. तर क्रेडिटेड 1500 रुपये झालेले आहेत. अकाउंट नंबर दिला तुमचा, तारीख सुद्धा 1/10/2024 दिलेली आहे, वेळ सुद्धा तुमची दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि कुठली बँक? ऍक्सिस बँक आहे. अशा अनेक बँक आहेत ज्या बँकेमध्ये तुमचे पैसे जमा झाले. कुठलीही बँक असू द्या, फक्त त्या बँकेमध्ये तुमचं आधार सीडिंग असणं अत्यंत गरजेचं आहे. ते चेक करून घ्या, आधार सीडिंग ऍक्टिव्ह असेल तर तुमच्या खात्यात पैसे येतात. आताची घोषणा आहे.
युद्ध पातळीवर काम सुरू आहे आणि सगळ्याच्या सगळ्या महिलांना खात्यामध्ये पैसे जमा होणं सुरू आहे. तुमचे सुद्धा पैसे आले नसतील तर लक्षात असू द्या, तुमच्या खात्यात सुद्धा पैसे आहेत ते जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आजची डेट इथं बघून घ्या, ठीक आहे. म्हणजे वेगवेगळी तुमची कुठली प्रायव्हेट बँक असू द्या, गव्हर्नमेंट बँक असू, तुमच्या खात्यामध्ये काय झालेलं आहे, पैसे जमा झालेले आहेत. त्याच्यामुळे लक्षात ताईनो दादानो पैसे तुमचे सुद्धा येणारे जर आले नसेल कुठल्या कारणामुळे किंवा काही महिलांना त्या ठिकाणी आले नसेल, बघा कापूस सोयाबीन त्याचं सुद्धा अनुदान आलेलं आहे. इथे जर पाहिलं तर त्यांच्या ट्विटर खात्याला आदिती तटकरे यांनी सांगितले, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभ हस्तांतरणाच्या तिसरा जो टप्पा आहे त्याला सुरुवात झाली दिनांक 25 सप्टेंबर पासून 1,34,34,388 भगिनीला 1545.47 कोटी आम्ही वाटलेले आहेत किंवा वाटप केले, वितरित केले. 26 सप्टेंबरला आम्ही 38,98,705 महिलांना भगिनीला 584.8 कोटी रुपये. त्याच्यानंतर 29 तारखेला 134,74,116 भगिनीला आम्ही पैसे जमा केले 521 कोटी रुपये त्याच्या संदर्भात. आणि आज सुद्धा आम्ही अनेक बहिणीला ते पैसे जमा करतो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ताईंना दादांना अजिबात विसरू नका, सगळेजण सबस्क्राईब करा अजून जर तुम्ही केलं नसेल, आणि बेल आयकॉन प्रेस करा, जे नवीन अपडेट असेल तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. आणि आता स्वतः त्या ठिकाणी अजित पवार जे आहेत यांनी स्पष्ट केले बघा, राज्याचे माननीय अर्थमंत्री इथं वरती चित्र आहे त्यांचं पाहू शकतात. अजित पवार यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला ऑक्टोबर महिना आहे, या ऑक्टोबर महिन्यामध्ये आचारसंहिता लागणार आहे आणि पुढचा तुमचा नोव्हेंबर महिना आहे, या महिन्यात निवडणूक आहे. या दोन महिन्याचे सुद्धा येत्या 8 दिवसामध्ये 3000, 1500 आणि 1500 ते तुमच्या खात्यात जमा करणार आहोत. आणि आदिती तटकरे यांनी सांगितलं काही महिला अशा आमच्याकडून राहून गेल्या ज्यांचा फॉर्म जुलैमध्ये अप्रूव्हल झाला होता, ऑगस्टमध्ये अप्रूव्हल झाला होता, पण त्यांना पहिल्या टप्प्यात बी आमच्याकडून पैसे आले नाहीयेत, दुसऱ्या टप्प्यात सुद्धा आले नाहीयेत. आता त्यांना पैसे येतील, त्याच्यामुळे आज 10:30 पर्यंत सगळ्या महिलांच्या खात्यात जमा होतील. त्याचबरोबर ज्या महिलांना 3000 आले होते, काही कारणामुळे 1500 आले नाही, त्यांना सुद्धा येतील. आणि त्याच्यासोबत काही व्यक्तीने महिलांच्या नावावर फॉर्म भरलाय, अप्रुव्हल म्हणजे महिलांचाच फॉर्म, अधिकृतपणे महिलांचं नाव आहे, संपूर्ण महिलांची माहिती त्या महिलाकडून घेतली किंवा त्या महिला सीए सेंटर गेल्या त्यांच्याकडून भरून घेतली आणि अकाउंट नंबर स्वतःचा दिलाय, असे अनेक फॉर्म आहेत. मग त्यामुळे ताईनो दादानो काही महिलांना पैसे आले नाही, त्या महिला बिचाऱ्या परेशान आहेत पैसे, आणि या सीएससी सेंटर अनेक जण त्यांचे पैसे लाटलेले आहेत, त्याच्यावर सुद्धा कारवाई केली जाणार. बघा, ज्या भगिनीला आधी लाभ मिळाला होता त्यांना तिसरा हप्ता आणि त्यांना काही तांत्रिक अडचणीमुळे लाभ मिळाला नव्हता त्यांना यावेळेस तिन्ही हप्ते एकत्र देण्यात येणार आहेत. उर्वरित भगिनींना लाभ हस्तांतराची प्रक्रिया आहे ती युद्ध पातळीवर सुरू आहे आणि अजून असून सर्व पात्र महिलांना महिना अखेरपर्यंत लाभ मिळणार आहे. म्हणजे आज शक्यतो सगळ्या ज्या महिला आहेत त्यांना सुद्धा दिले. आज तुम्ही त्यांचं ट्विट बघा, ट्विटरला त्यांचं स्वतः त्या ठिकाणी न्यूजच्या माध्यमातून जी माहिती दिली ती माहिती सुद्धा पहा, कारण सगळ्या ज्या महिला आहेत सगळ्याच्या सगळ्या महिलांना पैसे आज जमा झाले. तर लक्षात राहू द्या, आज कुठल्या महिलांना जर त्या ठिकाणी 1500 रुपये जमा झाले नसतील किंवा तुम्हाला जर आज त्या ठिकाणी जे पैसे आहेत ताईनो दादांनो किती जमा झाले? काही महिलांना 1500 जमा झाले असतील, जिथं त्या महिलांना पैसे जमा व्हायला पाहिजे होते 4500 रुपये, जमा किती झाले 1500 रुपये. तर तुमचे राहिलेले पैसे सुद्धा येतील. ज्या महिलांना 1 रुपयाही मिळाला नव्हता, समजा एखादी महिला आहे, तिला अजूनही 1 रुपयाही मिळाला नाही, त्या महिलांना 4500 येणं अपेक्षित होतं, जे आज रात्री 10:30 पर्यंत तुमच्या खात्यात जमा होतील. काही महिलांना ऑलरेडी 3000 मिळाले होते, परंतु आता त्यांना रिजेक्टचा मेसेज आला, त्यांना सुद्धा पैसे मिळाले. त्याच्याच बरोबर आता घोषणा केली की महिलांना दिवाळीसाठी त्या ठिकाणी बंपर दिवाळीसाठी खुशखबर असणार आहे. 2500 रुपये तुमच्या खात्यात दिवाळी बोनस सुद्धा येणार आहे. ज्या ज्या महिला आता इथं जे 2500 येणार आहे त्याच्यामध्ये मग ज्या महिलेचा फॉर्म अप्रूव्हल असू द्या किंवा पेंडिंग असू द्या, सगळ्यांना पैसे येणार आहेत. ज्या महिलेचे फॉर्म अजून पेंडिंग आहे किंवा आता 2 दिवसापूर्वी किंवा आज अप्रूव्हल झाले त्यांना पुढच्या 8 दिवसामध्ये त्यांचे आतापर्यंतचे पैसे, त्याचबरोबर ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे सुद्धा तुमच्या खात्यात येणार. ही अधिकृत घोषणा केली. कोणी केली बाबांनो? तर ही घोषणा केली अजित पवार यांनी. कोणी केली? उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी ही घोषणा केली की पुढच्या महिन्यात सुद्धा 8 दिवसात येणार. आणि आज घोषणा केलेली आदिती तटकरे यांनी की राहिलेल्या ज्या महिला आहेत तांत्रिक कारणामुळे आमच्याकडून राहून गेल्यात त्या सगळ्याच्या सगळ्या महिलांना आज जे पैसे ते तुमच्या खात्यामध्ये नाहीत. पण जर तुम्हाला अजून 1 रुपयाही तुमच्या खात्यात आला नसेल तर पटकन कमेंट करा. सगळ्या महिलांनी कमेंट करा की आमच्या खात्यामध्ये पैसे, जर तुम्हाला पैसे आले नसतील, बघा पहिल्या टप्प्यात आले नाही का पैसे, तुमचा जो पहिला टप्पा झाला ऑगस्ट महिन्याचा, ठीक आहे, ऑगस्ट मध्ये पहिला 14 तारखेपासून ते 17 तारखेपर्यंत, त्याच्यानंतर दुसरा टप्पा झाला 29 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट, आणि आता तुमचे 25 सप्टेंबर पासून पैसे आजपर्यंत आलेले, जर आले नसतील 1 ऑक्टोबरला तर कमेंट करा, तुमचा जिल्हा आणि तालुका तेवढं सांगा, कारण पैसे कसे वाटतात ते आपल्याला कळणार आहे. त्याच्यामुळे लक्षात असू द्या सगळ्या महिलांना पैसे जमा होणार आहेत. जर तुम्हाला मिळाले नसेल तर कमेंट करा आणि कंप्लेंट नंबर जो आहे त्या कंप्लेंट नंबरवर सगळ्या महिलांनी कंप्लेंट करा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. त्याच्यानंतर दुसरं जर पाहिलं असेल तुम्ही तर बघा एकनाथ शिंदे यांनी दिलंय की जो 2023 चा खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन आहे त्याचं सुद्धा त्या ठिकाणी काय अनुदान वितरण झालंय. काल शेतकऱ्यांना पैसे मिळाले, आज सुद्धा अनेक शेतकऱ्याला पैसे मिळाले. तर ही सुद्धा बातमी त्या ठिकाणी शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा, त्यामुळे या व्हिडिओला शेअर करा, ठीक आहे. आणि सबस्क्राईब अजून केलं असेल तर ताईंना सगळेजण सबस्क्राईब करून द्या. ओके, चला थांबतो.